नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
अंतराळ ते पृथ्वी सतरा तासांच्या प्रवासानंतर सुनिता विल्यम्स यांची घर वापसी. फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर पहाटे साडेतीन वाजता यशस्वी लँडिंग. जगभरातून होतोय कौतुकाचा वर्षाव. अमेरिकेची अंतराळ संस्था अर्थात नासाच्या अंतराळवीर सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे आठ दिवसांच्या अंतराळ मोहिमेवर गेले होते. मात्र त्या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याने त्यांच्या मोहिमेला विलंब लागला. यानंतर नासाकडून अनेक प्रयत्न केले गेले, मात्र यश आलं नव्हतं. अखेर स्पेस एक्सने पुढाकार घेतल्यानंतर तब्बल नऊ महिन्याच्या कालावधीनंतर सुनिता विल्यम्स व बुच विल्मोर यांचे आज पहाटे साडेतीन वाजता फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर यशस्वी घरवापसी झाली. त्यांची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर काही दिवसांनी नेमके अंतराळात काय प्रयोग केले, तसेच अंतराळ मोहिमेसंदर्भात माहिती देतील. अंतराळवीर सुनिता विल्यम्स व बुच विल्मोर यांचे पृथ्वीवर यशस्वी लँडिंग झाल्याने जगभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.